हॅलो फ्रेंड्स, मी आज आली आहे झी मराठीच्या रेड कार्पेटवर आणि एक गोड अभिनेत्री माझ्यासोबत आहे. सर्वात पहिले कशी आहेस?
मी एक नंबर झकास, मस्त. <laughs>
आउटफिटबद्दल काय सांगशील? इतकी सुंदर दिसतीयस, त्याबद्दल काय सांगशील?
येस, मला आम्हाला जेव्हा कळालं की गाऊनची थीम आहे आजच्या इव्हेंटसाठी, फंक्शनसाठी, नॉमिनेशनसाठी, तर अ, थोडंसं पहिलं आणि खूप कमी दिवस होते की असं नाही की ऑनलाईन मागवायला वेळ होता किंवा वेगवेगळ्या शॉपमध्ये जाऊन वेळ होता, कारण कंटिन्यू शूट चालू होतं. पण त्यातून आम्ही अ, बँड्राचं एक अ, आम्हाला ब- मिळालं आणि आम्ही पटकन गेलो आणि तिथे पहिला मी ट्राय केला हा ड्रेस आणि मला तो आवडला. आरशात बघितल्यावर म्हटलं वा, I am comfortable in this. So हा असा लुक मी केला त्याच्यात.
आउटफिटबद्दल सुंदर पर्स पण तिने कॅरी केली आहे. त्या पर्समध्ये काय काय कॅरी केलंय सांग?
अरे बापरे, मी पर्समध्ये एक तर माझा चार्जर असतो, कारण फोन खूप मला वापरावा लागतो. टचअपसाठी काही गोष्टी असतात, कॉम्पॅक्ट पावडर असते किंवा जस्ट लिपस्टिक लिपस्टिक असते. बस दोन चारच गोष्टी आहेत आज.
क्विक टीप द्यायची असेल तुला आता लगेच पटकन की काय काय कॅरी केलं पाहिजे आपल्या वॉलेटमध्ये किंवा पर्समध्ये?
अ, एखादं चॉकलेट म्हणा किंवा एखादं मिंट की तुम्हाला फ्रेश राहावं लागतं अशा ठिकाणी, सो ते पाहिजे. एक अ, रुमाल पाहिजे, एक छोटी छोटासा जरी का होईना रुमाल पाहिजे आणि बस आहे. मग इतकं इतक्या छोट्या पर्समध्ये तर एवढंच कॅरी करू शकतो आपण थोडंफार म्हटलं तर. बाकी मग तुम्ही पाण्याची बाटली, खरं तर स्वतःची घरातलं पाणी पिलं पाहिजे, हे कॅरी केलं पाहिजे बस. आणि एखादं फ्रूट असेल किंवा प्रोटीन बार असेल, सो ते काहीतरी एक. अशा ठिकाणी आपलं जेवणाकडे वगैरे दुर्लक्ष होतं, खाण्यापिण्याकडे आपलं दुर्लक्ष होतं, तर पाणी, खाणं आणि बेसिक गोष्टी म्हणजे रुमाल इतकं आणि चार्जर.
एक क्विक गेम खेळूया, this or काजल की आयलाइनर?
काजळ.
लिपस्टिक की lip gloss?
Lipstick.
Matte look की glossy look?
Matte.
Powder blush की tint blush?
Powder.
High ponytail की open hair?
Open hair.
Straight hair की curly hair?
Curly hair.
Heavy makeup की no makeup?
No makeup look.
Nail polish की nail art?
Nail polish.
Perfume की body mist?
Body mist.
Traditional gajra की modern hair
Traditional gajra.
Smoky eyes की natural eye shadow?
Natural eyeshadow.
Gold jewellery की सिल्वर ज्वेलरी?
दोन्ही.
बोल्ड लिप्स रेड लिपस्टिक की न्यूड?
आत्ता न्यूड लिपस्टिक, काही दिवसांपूर्वी मला रेड लिपस्टिक आवडायची.
ओके. स्पा डे की होम रेमेडीज?
होम रेमेडीज जास्त.
लिप टिंट की lip balm?
Lip balm.
Glitter makeup की matte finish?
Matte finish.
Thank you so much आणि खूप सुंदर दिसतेस. आजचं रेड कार्पेट नक्की enjoy.
Thank you, thank you so much, thank you.